प्रेम, प्रेयसी आणि प्रेमाचं प्रतीक म्हटलं की त्याची गुलाबाच्या फुलाशी तुलना केली जाते. या गुलाबाच्या फुलाची असून असून अशी किती किंमत असेल? दहा रुपये, वीस रुपये किंवा शंभर रुपये? पण थांबा, जगामध्ये कोट्यवधी रुपये खर्च करूनही गुलाब विकला जातो. ऐकून आश्चर्य वाटलं ना? या रिपोर्टमधून याच फुलाची रंजक कथा जाणून घेऊया.
नुकताच Rose Day झाला, पण तुम्ही दिलं का तुमच्या प्रियजनांना रोज? या व्हॅलेंटाईन वीकमध्ये प्रेमाचं प्रतीक समजलं जाणाऱ्या गुलाबाच्या फुलाला वेगळंच महत्त्व आहे. दहा वीस रुपयांना एरवी मिळणारं हे गुलाबाचं फूल ऐंशी नव्वद रुपयांपर्यंत महागलेलं आहे. पण जगात एक असं गुलाबाचं फूल आहे जे कोटींच्या घरात आहे. या गुलाबाची किंमत तब्बल एकशे तीस कोटी रुपये आहे. दोन हजार सहामध्ये जगाला पहिल्यांदा ज्युलिएट रोजची ओळख झाली. प्रसिद्ध रोज ब्रीडर डेव्हिड ऑस्टिनने जगासमोर सर्वात आधी Juliet Rose सादर केलं. काय आहे या ज्युलिएट रोजची खासियत? हे गुलाब डेव्हिड ऑस्टिनने गुलाबांच्या प्रजाती संकरित करून तयार केलं. त्यावेळी हे गुलाब तब्बल नव्वद कोटींना विकण्यात आलं. हा गुलाब उगवण्यासाठी तब्बल पंधरा वर्षांचा काळ लागतो. उगवायला पाच मिलियन डॉलर्स, जवळपास चौतीस कोटी रुपये खर्च. या गुलाबाचा सुगंध चहाच्या गंधाप्रमाणे असतो. गुलाबाला सुमारे चाळीस पाकळ्या, यांची रचना वैशिष्ट्यपूर्ण आहे. गुलाबाचा रंग गुलाबी, हलका पिवळा, लालसर असतो. दोन हजार सहामध्ये ब्रिटनमधील चेल्सी फ्लॉवर शोमध्ये हा गुलाब पहिल्यांदा जगासमोर आला. विशेष म्हणजे शेक्सपियरच्या कादंबरीतील ज्युलिएट या नायिकेवरूनच या गुलाबाला ज्युलिएट हे नाव ठेवण्यात आलं. डेव्हिड ऑस्टिन हे आज हयात नाहीयेत, मात्र त्यांची ही रोपवाटिका त्यांच्या गुलाबावरील प्रेमाला चीत तरून ठेवतेय. या गुलाबाची सुंदरता जरी मोहिनी टाकणारी असली तरी त्याच्या किमतीचे काटे हे सर्वसामान्य मध्यमवर्गीयांनाच नाही तर गर्भश्रीमंतांनाही बोचणारे आहेत हे मात्र नक्की. गार्गी गोरेगावकर, pudhari news.